मुरगुड शहरात स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांच्या कार्याचा आणि विचारांचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार मंडलिक गटानं केला आहे. प्रभागनिहाय बैठकींमधून नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू असून ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी कार्यकर्त्यांना एक दिलानं पुढे येण्याचं आवाहन केलं आहे. मुरगुड शहरातील प्रभाग कार्यकर्त्यांच्या बैठकीत ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक बोलत होते. त्यांनी सांगितलं की स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी मुरगुडमधून आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. त्यांचे विचार आज देखील प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनात जिवंत आहे. त्या विचारांच्या बळावर आपण सर्वांनी एकजुटीनं वाटचाल करावी आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांच्या विचारांचे प्रतिनिधी असणाऱ्या उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन त्यांनी केलं. राणा प्रताप चौक हा मंडलिक गटाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या परिसरातून गटाची ताकद पुन्हा दाखवण्याची वेळ आली असल्याचं ते म्हणाले. यावेळी त्यांनी मागील कार्यकाळात शहरात तब्बल 66 कोटींचा निधी आणून विकास कामं राबवल्याचं देखील नमूद केलं. या बैठकीस माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके, लक्ष्मण येरुडकर, SV Chougule, Jaysingh Bhosale, Suhas Kharade, Rajendra Bhat, Sarjerao Patil, Deepak Shinde, Somnath Yernalkar यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.